प्रत्येक जण म्हणतोय आभार दौरा कशासाठी मी म्हणतोय हा आभार दौरा नसून हा आधार आधार आहे प्रत्येक या ठिकाणी देण्याचं काम हे बापूसाहेब भेगडे आणि बाळाभाऊ भेगडे यांनी या ठिकाणी केलेले तेवीस तारखेचा निकाल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळाला पाहायला मिळाला प्रत्येक कार्यकर्ता त्या निकालानंतर खचून गेला तुटला अशा कार्यकर्त्याला अशा प्रसंगी जर सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं असेल तर तो, तो आधार द्यायचा म्हणून हा आधार दौरा त्या ठिकाणी सगळ्या आमच्या सर्वपक्षीय नेते मंडळींनी करण्याचा ठरवला तेवीस तारखेच्या निकालानंतर तालुक्यातली राजकीय परिस्थिती आपण सर्वजण पाहतोय मला वाटतं आपल्या मनातही नव्हतं असा निकाल त्या दिवशी या मावळकर जनतेला आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आपला पराभव उमेदवार तो झालेला नाहीये हा घडून आहे आपल्याला सगळ्यांना माहिती जो उमेदवार आदल्या दिवशी आपल्या नेत्याला सांगतोय कि माझ शेड धोक्यात आहे आणि तो उमेदवार निवडणूक झाल्यानंतर सांगतोय की मी एक लाख वीस हजारांनी निवडून येईल हा नक्की विश्वास आला होत याची खरं आपण या ठिकाणी निरीक्षण केलं पाहिजे याचा आपण खऱ्या अर्थाने परीक्षण केलं पाहिजे अशा पद्धतीची निवडणूक ही या मावळ तालुक्यामध्ये झाली बऱ्याच जणांना वाटत की अम्ना या ठिकाणी पराभूत झाले मी पराभूत मानत नाही आपल्या सर्वसामान्य निष्ठावंतांच्या कार्यकर्त्यांच्या मनातला आमदार कोण असेल तर त्या ठिकाणी वेगळे आणि एक कोटी पन्नास लाख रुपये खर्च करून आणि पैशांनी विकत घेतलेले आमदार कोण आहे तर हे आपल्याला माहिती ती खोटी प्रतिष्ठा विकत घेऊन त्या ठिकाणी निवडणुकाची आज आपण सर्वजण या निवडणुकीच्या निकालानंतर तालुक्याभरामध्ये सगळं जण पाहतोय कुठल्याच कार्यकर्त्याच्या त्या विजयी झालेल्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर माहिती की आपला पराभव पराभव होता हा कशामुळे वाचला तर तो ईव्हीएम मुळे वाचला हे सगळ्यांना माहिती महाराष्ट्रात अनेक अशी उदाहरणं येत आहेत ईव्हीएमच्या मतांमधला फरक आणि झालेल्या मतांमधला फरक आपल्याला प्रत्येकाला माहिती त्यामुळं पराभवानी खचून जाऊ नका पराभव होतो तो आपल्याला विसरावाही लागतो विसरायचं कस ना त्या अण्णांकडनं आपण शिकलं पाहिजे त्याच दिवशी दुसऱ्या फेरीच्या दिवशी अण्णांनी आपला पराभव मान्य केला आणि दुसऱ्या दिवशी बसून आमच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना बोलून घेतलं की आता आपल्याला कामाला लागायचं त्यांच्याकडे बघितल्यावरती जी ऊर्जा आम्हाला मिळाली ना ती खरी आम्हाला त्यांच्याकडनं प्रेरणा मिळण्यासारखी दोन दिवस आम्ही पण पर पराभवानी खचून घरात बसलो होतो मला फोन केला अण्णांच्या जवळ ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आपण नेता घातला नाहीये आपण का खचा आणि एक निवडणुकीने आपण म्हातारी होणार नाहीये येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आता आपल्याला जिंकायच्या त्या दृष्टिकोनाचं कोणाचं नाव लागायचं अशा अनुषंगाने अन्नाला ही वेदना झालेली लक्षात ठेवा मानसिक झालेले आहेत आर्थिक झालेले आहेत पण ते विसरून अन्ना आज आपल्या सगळ्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत समोरचे उमेदवार आपल्याला माहिती आहेत पुष्पगुच्छ आनंद व्यक्त करतात घरात बसून करतात आणि आपला उमेदवार या ठिकाणी प्रत्येक गावात प्रत्येक गणात येतोय आणि आपल्याला आधार देतोय याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला अशा पद्धतीचं नेतृत्व या तालुक्याला मला वाटते जनतेला कळलं नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा केव्हा कळत तेव्हा त्यांना त्यांची चूक लक्षात येईल की आपण एक चांगलं नेतृत्व गमावलं आमच्या तरुण पिढीला भविष्यामध्ये जर कोण चांगली दिशा देणार होत तर ते बापू साहेब वेगळे होते हे त्या जनतेला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे कळणारे एवढं मला सांगायचं आनंदी आपल्या भावना आपल्या आश्रू या रोखून धरल्या मित्रांनो म्हणतात राजाच्या डोळ्यात कधी आश्रू दिसत नाही खरे अण्णांच्या डोळ्यात आश्रू दिसले नाही त्याचा काय दुखावले गेले नाही अश्रू थांबवले आणि ज्या कार्यकर्त्यांचे आश्रू त्या ठिकाणी कळतायत ज्या ठिकाणी आपले कार्यकर्ते रडतायत त्या कार्यकर्त्यांचे आश्रू पृष्ठासाठी खऱ्या अर्थाने हा दौरा अण्णांनी त्या ठिकाणी आयोजन केला मला वाटते खचून जाऊ नका तुम्हाला वाटत असेल की पाच वर्ष आम्हाला आता कोण बघणार अरे आम्ही आता सगळेजण एकत्र आहे ना तुमचा भाजपवाल्याला वाटायचं आमचा एकच नेता आहे अरे आता आठ दहा जण आम्ही नेते तिथं मनसेवाल्याबाबतला वाटायचं आम्ही वाटायचं त्याला की आमच्याकडे एक आहे अरे आता आम्ही दहा जण दहा बारा जण आहे असं पुढं वाटून घेऊ नका आपल्या माग को आता कोण नाही आपल्या माग सगळ्यात मोठी ताकद स्वाभिमान बाळाभाऊची ताकद आहे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती मावळात काय झालं याच्याशी देणं घेणं नाही पण महाराष्ट्रात काय झालं आपल्याला माहिती त्या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस हे आता मुख्यमंत्री होत आहेत गृहमंत्री होत आहेत त्यामुळे काळजी करू नका आपला आमदार आणि आपले गृहमंत्री कोण येईत आपल्याला सगळ्यांना माहिती त्यामुळे कार्यकर्त्यांनी कुठली चिंता करायची नाही की आपल्याला कुठं त्रास होईल आपण निवडणुकीमध्ये बऱ्याच डोळ्यावर आले असल्या गोष्टी आता कोणी व्यक्त करू नका येणाऱ्या निवडणुकीसाठी आता कामाला लागायचे जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल त्यानंतर ग्रामपंचायती असतील सोसायट्यांच्या निवडणुका असतील या निवडणुकीत आता सक्रिय व्हायचे आपल्याला आणि सगळ्यात महत्वाची आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची अशी आहे की काल बाळाभाऊनी त्या कुजगावच्या त्याला सांगखेडच्या कानामध्ये घोषित केले की आपल्या सर्वांना एक छत्र हे वडगाव सारख्या ठिकाणी मिळालं पाहिजे म्हणून एक जनसंपर्क कार्यालयाची मोठ्या त्या ठिकाणी निर्मिती करायचं ठरवलंय येत्या महिन्याभरामध्ये आपल्याला सगळ्या नेत्यांना भेटता येईल असं छत्र त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून वडगाव या ठिकाणी लवकरच लवकर आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे प्रत्येक आठवड्याला आम्ही सर्व नेते मंडळी आहे तुमची शासकीय कामं असतील शासकीय काम असतील इतर काय अडचणी असतील त्या ठिकाणी आम्ही सगळे जण सोडवण्यासाठी आम्ही त्या कार्यालयामध्ये प्रत्येकाला दिलेल्या दिवशी आम्ही बसणार आहोत म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही था, थांबणार नाही घरात बसणार नाही हे सगळी मनातली पहिली शांका काळात मला माहिती आहे विरोधकांनी तुम्हाला किती त्रास दिला निवडून आल्यानंतर तुमच्या घरासमोर येणं पाठाकडे वाजवणं असे बरेच प्रकार झालेले पण ही आग पण विजून देऊ नका ही जी आपल्याला लागलेली आग आहे ही विजून देऊ नका या नव्या काळामध्ये आपल्याला त्या आगीचं रूपांतर भविष्यात आपल्या विजयाकडे जाईल अशी वाटचाल आपल्याला त्या माध्यमातून करायचे एवढंच मला सांगायचं अण्णा तर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतीलच तुमच्या सारखंच आम्ही पण डिप्रेशन मध्ये गेलो होतो नंतर पण अण्णांच्या सानिध्यात आलो त्या दिवशी अण्णांनी त्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं त्यानंतर आम्ही आमचं डिप्रेशन बाजूला ठेवलं आणि कामाला लागलो अरे मला खरंच सांगायचंय पराभव झालेल्या उमेदवाराच्या साठी एवढी लोक कधी जमतात का विचार केला पाहिजे परवाच्या दिवशी अण्णांच्या कारखान्यावरती जी बैठक झाली फक्त मॅसेज केले होते कार्यकर्त्यांना कुणी आयोजन केली होती काय माहिती नाही आम्हाला पण अडीच तीन हजार लोक अन्नासाठी आले याचा अर्थ जनतेने जरी अन्नाला नाकारला असेल तरी आपण सर्व कार्यकर्त्यांनी अण्णांना त्या ठिकाणी आमदार मानलेले आणि भविष्यात या भावनेने आपल्याला काम करायचे एवढंच मला या ठिकाणी सांगायचे धन्यवाद आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्व व्यासपीठाच्या वतीने मी आपलं सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद